हजारो युवक, डॉल्बीचा प्रचंड थरार, पाच मजली इमारती एवढा स्क्रीन, फटाक्यांची जवळजवळ एक तास आतिषबाजी अशा वातावरणात मध्यरात्री शिवतीर्थावर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त सुशीलदादा मोझर यांनी न भूतो न भविष्य भव्य असा सुशीलदादा मोझर मित्रसमूहाच्या वतीने वाढदिवस साजरा केला. यावेळी असंख्य चाहत्यांनी महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण सातारा फटाक्यांच्या आतिषबाजीने लख्ख दिसून येत होता. सुशीलदादा मोझर मित्रसमूहाच्या वतीने अतिशय नेटक्या नियोजनाने महाराजांचा वाढदिवस साजरा झाला.
तुम्ही पाहताय प्रचंड जनसमुदाय, सर्वांनी या जनतेने महाराज साहेबांना वाढदिवसाच्या एकदम मनापासून एकदम जोरात शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि फटाक्याची फटाक्याची आतषबाजी तुम्ही पाहताय, जोरात फटाक्याची आतषबाजी केलेली आहे. महाराजांचा आशीर्वाद सर्व जोरात अ, सर्वांनी तयारी आम्ही केलेली. पूर्ण प्रतिसाद आहे महाराजांच्या वाढदिवसानिमित्त. मुंबईपासून, मंत्रालयपासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. मंत्रालयपासून राजधानी सातारापर्यंत सर्व होर्डिंग लागलेले आहेत. Thank you, धन्यवाद.
ओके.